मुळे आहे ना मला माझी शुगर वाढायची आणि मला आहे ना दिसायला असे बंद व्हायचं आणि आतमध्ये ब्लडिंग चालू व्हायचं. हळूहळू ते ब्लडिंग वाढत चाललं. मी दवाखान्यात गेलो बुधराणीमध्ये, डॉक्टर म्हटले तुम्हाला इंजेक्शन द्यावं लागेल पहिले. मग मला 25,000चं इंजेक्शन दिले दोन्ही डोळ्यांना, तरी काही फरक पडला नाही. नंतर नंतर थोडं थोडं नॉर्मली दिसायला लागलं होतं म्हणजे, आणि नंतर परत लेझर केलं तरी मला काय फरक नाही. मग एक दिवस असं झालं की मी घरी झोपलो आणि सकाळी उठलो तर माझी मिसेस आली, म्हणले अहो उठा ना, सकाळ झाली. मी म्हणले सकाळ? अरे मला म्हणलं रात्रच आहे, अजून काय दिसतच नाही आहे. म्हणले अहो कशाला चेष्टा करताय? म्हणलं मला खरंच दिसत नाही आहे. मी म्हणलं मग माझे पूर्ण डोळे बंद झाले होते, पूर्ण मला काळं, पूर्ण ब्लडिंग, पूर्ण काय म्हणजे मला जग हे नाहीसं झालं होतं माझ्यासाठी. मी अक्षरशः रडायला लागलो होतो. पण नंतर मग मला गावातले लोक भेटायचे, पूर्ण काय दिसायचं बंद झालं. 8 दिवस गेले, 15 दिवस गेले आणि मग उद्राणातून फोन आला मला की त्यांना दिसायचं बंद झालं. मॅडम बोलल्या की ऑपरेशन करावं लागेल तुम्हाला आता, कारण तुमचं डोळे, पण त्यांनी गॅरंटी पण नव्हती दिली. मग अशाच गावात माझी आत्या होती, त्यांनी मॅडमला फोन केला. ज्ञानेश्वरी मॅडम आहे ना, त्यांची भाची आहे, त्यांनी असंच फोन लावला मंचरला की माझे घरचे सगळे बसलेले होते, सगळे रडायचे वगैरे, म्हणले आता संपलं याचं आयुष्य वगैरे. पण ज्ञानेश्वरी मॅडमनी सांगितलं की बोलल्या त्या माझ्या फोनवर की अरे असं अहो असं औषध आहे, असं आपलं फूड सप्लिमेंट आहे अमृत ज्यूस रियांश, ते तुम्ही वापरून पहा, तुमचं तुमचं तुम्हाला दिसायला लागेल. मग नंतर त्यांनी मला कॉन्फरन्सवर डोले सरांशी बोलायला सांगितले आणि ज्या माझ्या MD doctor होत्या त्या डोळ्याच्या बुधराणीच्या, त्या म्हणल्या तुमचे टॉक्सिन जास्त झालेले आहेत, ते टॉक्सिन जे बाहेर पडत नाही आहे त्यामुळे तुम्हाला दिसू शकत नाही. आणि डोले सर आणि ज्ञानेश्वरी मॅडम त्यांनी मला तेच सांगितलं की तुमचे जेव्हा टॉक्सिन बाहेर येईल तेव्हा तुम्हाला दिसेल. आणि मग त्यांनी सांगितलं की ते Riyansh अमृत ज्यूस तुम्ही वापरा. आणि मग मी Riyansh ज्यूस अमृत घेतलं. माझी ही मुलगी आहे, अवसरीला इंजिनिअरिंग करते, तिथे मॅडम ज्ञानेश्वरी मॅडम गेल्या आणि त्यांनी हिला सांगितलं, बाळा पप्पांना सांग ते औषध खरंच उपयोगी आहे. मग माझ्या मुलीने मग सांगितलं, पप्पा काही करायचं आपल्या Riyansh अमृत ज्यूस घ्यायचे घ्यायचे म्हणजे घ्यायचे. आणि मग मग ज्ञानेश्वरी मॅडमनी हिच्याजवळ माझ्याकडे एक ID पाठवला आणि मी अमृत ज्यूस चालू केलं. आणि एक बॉटलमध्ये मला थोडंसं लाईटली दिसायला लागलं, दुसऱ्या बॉटलमध्ये असा रिझल्ट आला ना मला दिसूच लागलं. आणि चौथ्या बॉटलमध्ये आत्ता मी तुमच्यासमोर एवढा बोलतोय फक्त रियांशमुळे. जोपर्यंत माझ्या श्वासात जान आहे आणि जोपर्यंत मला दिसते पूर्णपणे तोपर्यंत मी.